पश्चिम विभागामध्ये जो आपला ट्रायबलचा जो संपूर्ण बेल्ट आहे त्या ट्रायबलच्या जवळजवळ पंचावन्न गावांची परिस्थिती आपण पाहताय की भर पावसाळ्यामध्ये एवढा प्रचंड पाणी वाहून जात आहे आणि तदनंतर डिसेंबर जानेवारीच्या पुढे मात्र या सर्वांची वाताहत होताना आपण अनेक वर्ष पाहतोय. आणि मी जसा आमदार झालो त्यावेळेला मी कमेंट केली होती स्वतःबरोबर की पश्चिम भागातल्या लोकांच्या जीवनमानामध्ये बदल घडव घडवून आणायचा, मग ते रस्ते असेल आणि पाणी असेल, विशेषतः त्यांच्या बुडीत बंदराचा विषय होता. दोन वर्षापूर्वी बुडीत बंदराच्या सर्वेसाठी मी पैसे त्या ठिकाणी टाकले आणि ते सर्वे करण्यात आले. बुडीत बंदराचा सर्वे केल्यानंतर आठ स्पॉट आपण त्या ठिकाणी त्या बुडीत बंदराच्या सर्वेमध्ये सर्व मान्य झाले. आणि तदनंतर आजचा जो कॅटलॉग माझ्या हातामध्ये आहे आणि आम्ही जो सकाळपासून दौरा करतोय, आदरणीय आपल्या पाटबंधारे आणि जलसंपदा विभागात जे कार्यकारी अभियंता आहे सन्माननीय कानडे साहेब या ठिकाणी आहेत, इथे ज्यांची प्रॅक्टिस अनेक वर्षाची आहे, ज्यांची सुपरवायझिंग ह्या मानवडोच्या व्यवस्थेवर आहे, ते देवकर साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. अजून एक त्यांच्या विभागाचे सोमवंशी या ठिकाणी उपस्थित आहेत. बारावगावचे लोकनियुक्त सरपंच असतील सन्माननीय महेशजी शेळके असतील, पिंपळवंडीचे सरपंच असतील, संदीपराव असतील, आमच्या खामगावचे या ठिकाणचे उपसरपंच असतील आणि आपण सर्व जे माझ्याबरोबर सकाळपासून फिरताय किंवा या भागातले आदिवासी भागातले सकाळपासून जे वेगवेगळ्या भागातले गावातले लोक सकाळपासून आम्हाला भेटत आहेत, पंचायत समिती सदस्य काळूराम कागरे असतील आणि गोत्रेचे काही लोक माझ्यावर फिरतात सकाळपासून. एक आनंदाची बाब ही आहे की आतापर्यंत ह्या संपूर्ण असलेल्या कायमस्वरूपी गोष्टीचा दुष्काळाचं निवारण करण्यासाठी जे महत्त्वाचं पाऊल मी उचललं आहे ते माझ्या दृष्टीने माझ्या माझ्या आयुष्यामध्ये मला हा फार आनंदाचा दिवस मी मानतो की ज्या आदिवासी बांधवांची पाण्यासाठी वणवण होते त्या आदिवासी ब बंधू आणि भगिनीसाठी आठ बुडीत बंधाऱ्यांना या ठिकाणी मान्यता आलेली आहे. त्याचा सर्वे स्पॉट सर्वे अधिकाऱ्यांनी केला आणि आज त्याची रुजवात करण्यासाठी किंवा अंतिम त्याचा शिक्कामोर्तब करण्यासाठी आज सकाळपासून आम्ही सगळी मंडळी कार्यकारी अभियंता आणि देवकर साहेब यांच्याबरोबर मी स्वतः आज फिरतो आहे आणि स्पॉट सर्वे झाला आहे. पहिला जो आहे तो राजूर नंबर दोन त्या ठिकाणी जो आहे त्याचा तीन एम सी एफ टीचा त्या त्या ठिकाणी हा जो साठवण क्षमता आहे आणि त्याचं जे एस्टिमेट कॉस्ट आहे ते जवळजवळ दोन कोटी पंच्याहत्तर लक्ष रुपये आहे. दुसरा राजूर नंबर एक त्याची जी त्या ठिकाणची साठवण क्षमता आहे ती आठ एम सी टीची आहे आणि त्याच्यासाठी जो खर्च आहे तो जवळजवळ सात कोटी चौसष्ट लाख रुपये आहे. तिसरा जो आहे तो खैरे खटकाळ्याच्या जागेमध्ये आहे आणि त्या खैरे खटकाळ्याच्या गावच्या असलेल्या त्या बॅकवॉटरमध्ये जवळजवळ जी लेंथ आहे ती जवळजवळ माझ्या माहितीप्रमाणे साठवणीची ही चार एम सी टीची आहे स्टोरेजची. त्याची जी कॉस्टिंग आहे ती दोन कोटी अठ्ठावन्न लक्ष रुपये आहे. त्यानंतर देवळे आणि अजनावळेचा जो आपण पाहिला त्याचे एकशे पाच लेंथचे मीटर आहे, एकशे पाच मीटरची लांबी आहे आणि त्याची जी साठवणूक क्षमता जी आहे स्टोरेजची ती जवळजवळ तेवीस एम सी टी आहे आणि त्याची जी कॉस्ट आहे ती तीन कोटी चौऱ्याहत्तर लक्ष रुपये आहे. पाचवा जो आहे तो घाटघरचा आहे, ज्या स्पॉटवर आपण उभे आहोत आत्ता त्या घाटघरच्या ठिकाणी पासष्ट मीटरची लेंथ आहे आणि त्याची जी साठवण क्षमता जी आहे ती सात एम सी टीची आहे आणि त्याला येणारा जो खर्च आहे तो चार कोटी बत्तीस लक्ष रुपये आहे. पुढचा जो आहे तो जळवंडीचा आहे. जळवंडीची जी लेंथ आहे ती आहे पासष्ट मीटरची, त्याची जी साठवण क्षमता आहे ती साठवण क्षमता आहे ती सोळा एम सी टीची आणि तिचा जो एस्टिमेटची कॉस्ट आहे ती दोन कोटी तेवीस लक्ष रुपयाची. सातवा जो आहे तो खडकुंबे, खडकुंबेचे जे आपण लेंथ जर पाहिली, लांबी जर पाहिली तर ती एकशे दहा मीटरची आहे. त्याची साठवण जी क्षमता आहे ती दहा एम सी टीची आहे आणि त्याची कॉस्ट जी आहे ती दोन कोटी त्रेपन्न लक्ष रुपयाची. चावंड सर्वात शेवटचा जो आठवा आहे, चावंडची लेंथ जी आहे ती एकशे वीस मीटरची आहे आणि त्याची त्याचा जो स्टोरेज जो आहे तो स्टोरेज जवळजवळ चोवीस एम सी टीचा आहे आणि सर्वात जास्त चोवीस एम सी टीचा जो स्टोरेज आहे तो चावंडचा आहे. चावंडच्या खालोखाल देवळे अजनावळेचा आहे आणि चावंडची जी कॉस्ट आहे ती तीन कोटी चौऱ्याऐंशी लक्ष. जसा विचार केला तर टोटल एकोणतीस कोटी सदुसष्ट लक्ष रुपयाचा हा संपूर्ण आत्ताचा जो प्रोजेक्ट आहे तो आपण मंजूर केला आणि आदिवासी बांधवांच्या आयुष्यातलं पाण्याचं जे महत्त्व आहे ते त्यांना त्यांच्या हक्काचं करून देण्यामध्ये आपण त्या ठिकाणी आणि आपलं डिपार्टमेंट निश्चितपणे यशस्वी झालेला आहे. हा माझ्या मी खूप कामं केली, खूप कामं करतो आहे आणि खूप कामं करायची पण आहे, परंतु हा माझ्या आयुष्यातला सगळ्यात आनंदाचा क्षण आहे. आदिवासी बांधवांचं पाणी त्यांच्या उन्हाळ्यामध्ये त्यांच्यासाठी उपयुक्त करणं, मग जनावर असेल, पिण्याचं पाणी असेल, किंबहुना कदाचित उद्याच्या उन्हाळ्यामध्ये तुम्हाला त्यांच्या संपूर्ण शेती सिंचनाखाली पाहायला मिळेल. अशा पद्धतीचा उपयुक्त असलेला हा निर्णय महाराष्ट्र शासनाने करून घेतला आणि त्याच्यामध्ये मला आई शिवाई मातेने, आई अंबा मातेने मला त्या ठिकाणी यश दिलं. मला याचा खूप मनापासून मनस्वी आनंद आहे आणि हा विचार करून मी विजय झाल्यानंतर जाहीर लोकांसमोर बोललो होतो की जोपर्यंत पश्चिम भागाची आणि लोकांच्या पाण्याची भूमिका मी त्या ठिकाणी बदलत नाही तोपर्यंत आणि संपूर्ण तालुका हा टंचाईमुक्त अन्यथा टँकरमुक्त करत नाही तोपर्यंत मी माझ्या डोक्यावर फेटा बांधणार नाही. आपण पाहत असाल मी निवडून आल्यापासून डोक्यावर फेटा बांधलेला नाही. त्यामुळे हा संघर्ष चालू राहील. अजून कोपरा आहे, मांडवा आहे, आमच्या पिंपळगाव जोगाचे काही बंधारे आहेत, तिथं खिरेश्वर, कोल्हेवाडी, सांगनोरे आणि सीतेवाडी मड तिथले बुडीत बंधारे मला आता पासआउट करायचे आहेत आणि एम I tank करायचं आहे मला कोपरे मांडव्याचा. अकोले आणि जुन्नरचं पाणी जर सुस्पष्टपणे दोन तालुक्याच्या निर्णय प्रक्रियेमध्ये जर आम्ही ते कब्जा सत्र घेतलं आणि तिथे एम आय टँकचं जर आम्ही त्या ठिकाणी संरक्षण उभं केलं तर मला खात्री आहे कोपरा, मांडवं, जांभूळशी या माझ्या गरीब आदिवासी बांधवांचं संरक्षण आणि त्यांचं हक्काचं पाणी देण्यामध्ये मी यशस्वी होईल. खरं तर पन्नास साठ पासष्ट वर्ष सत्तर पंच्याहत्तर वर्ष होऊन गेली या सगळ्या कारकिर्दीमध्ये निर्णय इथून मागच व्हायला पाहिजे होता. ज्या ज्या लोकांनी इतक्या वर्ष कामं केली खरं तर ही फार मोठी लोकांच्या अंतरात्म्याचा आवाज होता, तो उभा करण्यामध्ये मला परमेश्वरांनी खरं तर ही सगळी मोठी ताकद उभी करून दिली, आशीर्वाद दिला आणि म्हणून जनतेपुढे हा महत्त्वाचा निर्णय देण्यामध्ये आज मी यशस्वी होतोय. माझं डिपार्टमेंट अतिशय काळजीने काम करतंय. खूप चांगल्या कामासाठी कानडे साहेब असतील, आमचे देवकर साहेब असतील, ही सगळी मंडळी खरं तर झटून काम करताय. उद्याच्या काही दिवसामध्ये अंतिम एस्टिमेटचा असलेली त्याची पासिंग आम्ही करून घेतोय, शेवटची फायनल, आणि ते करून लगेच एस्टिमेट करून आम्ही तातडीने ह्या कामाचा शुभमुहूर्त करतोय. आणि ओलिताखाली पिण्याच्या पाण्याखा पाण्याखाली पिण्याच्या पाण्यासाठी आणि जनावरांच्या असलेल्या संरक्षणासाठी हे आदिवासी जनतेचं पाणी आम्ही त्यांना आवादित करून देत आहोत.
जे पावसाचं प्रमाण आहे ते अतिशय अल्प ठरलं, त्यामुळे या भागातील शेतकऱ्यांसाठी जे एकमेव पीक आहे भाताचं ते देखील या शेतकऱ्यांना पुरेसं म्हणजे घेता आलं नाही. अशा परिस्थितीमध्ये हे जे बुडीत बंधारे आहेत या भागातील शेतकऱ्यांसाठी खरं तर वरदान ठरणार आहेत. प्रत्यक्ष कामाला कधी सुरुवात होईल?
आता <clears throat> आम्ही वाट पाहत होतो की फेब्रुवारी यायची, फेब्रुवारी आली, याचं सर्वेक्षण अंतिम करायचं, कारण पुन्हा निर्णय बदलता येणार नाही. याचा शिक्कामोर्तब आज झाला, राऊंड मारला म्हटल्यानंतर, आणि तातडीने आम्ही नाशिक डिव्हिजनला हा आमचा प्रस्ताव अंतिम करतोय आणि अंतिम प्रस्तावाची यादी आमच्या हातामध्ये आली की हे सगळे पैसे जे बुडीत बंधाऱ्याला पास झालेत त्याचा तातडीने तातडीने एस्टिमेट करून त्याचा वर्कआउट करून आम्ही कामाला कुठलाही विलंब न लावता जे काय प्रोसिजरला वेळ लागेल काही दिवसांचा तेवढाच वेळ त्याच्यानंतर कामाला आम्ही सुरुवात करणार आहोत.
भरपाई मिळाली नाही. अनेक गावं दुष्काळी यादीमध्ये समावेश झाली, मात्र हीच गावं दुष्काळी यादीमध्ये समावेश झाली नाही. भाताची नुकसान भरपाई पण मिळाली नाही. आपण पुढचे प्रयत्न काय असतील, काय सांगाल?
नाही, आता सरसकट भाताचं नुकसान, सोयाबीनचं नुकसान द्यायचा निर्णय असलेला असलेल्या या खात्याचे कृषी मंत्री आदरणीय चंद्रकांतदादा पाटलांनी केलेला आहे. आता त्याची एकत्वारी करून मला अशी खात्री आहे की ते काही दिवसांमध्ये आपण पाहताय की पंचनामे किंवा त्या ठिकाणी निर्णय होतो आणि पैशाला थोडा विलंब लागतो, पण पैसे शंभर टक्के येणार आहेत, कारण त्या बाबतीतली सहानुभूती महाराष्ट्र शासनाने त्या ठिकाणी आपल्या व्यवस्थेमध्ये कल्पित केलेली आहे. त्यामुळे निर्णय हो झालेला आहे, फक्त आपण त्याची असलेली त्या प्रोसिजरची ती सगळी असलेली त्यांची वाट पाहतोय. माझाही फॉलोअप अनेक वेळ झालेला आहे. आपल्या तहसीलचे रिपोर्ट गेलेत, प्रांत जे होते अजय देशमुख साहेब यांचे रिपोर्टवरती गेलेत, कलेक्टरने सुद्धा त्यांना पॉझिटिव्हली पाठवलेलं आहे. त्यामुळे इथले जे पश्चिम भागातला पावसाचं जे पाणी खरं तर जे सॅटेलाईटने मोजण्यात आलं, त्यामुळं खरं तर त्यांच्या सॅटेलाईटच्या मशीनपुढं आपण अपुरे पडलो. शेवटी ती असलेली यांत्रिक जी त्यांच्या सुविधा आहे त्या यांत्रिक सुविधेमध्ये आपण त्या ठिकाणी पाण्याचा जो त्यांचा जो मोजमाप आहे त्या मोज यंत्राच्या पुढे खरं तर आपण त्यांच्या क्रायटेरिया क्रायटेरियामध्ये बसलो नाही. परंतु ठीक आहे, आपलं नुकसान झालं, परतीचा पाऊस झाला नाही. असं शंभर वर्षात जर पहिल्यांदा घडलं की परतीचा पाऊस न झाल्यामुळे आपल्या भाताचं आणि सोयाबीनचं पीक पश्चिम भागातलं गेलं. परंतु दिलासा देत असताना याची मांडणी ज्यावेळी आपण केली, वेळोवेळी पाठपुरावा केला, त्यामुळे ह्या तालुक्यातल्या नऊपैकी सहा सर्कल हे दुष्काळामध्ये आलेले आहेत आणि उरलेले तीन सर्कल नेमके पश्चिम भागाचे सर्कल हे त्यांच्या तांत्रिक गोष्टीवर त्यांना घेता नाही आले. आपलेच काय अख्ख्या अकोला तालुक्यात सुद्धा तीच परिस्थिती झालेली शेजारी, तिथं सुद्धा आदिवासी बेल्ट मोठ्या प्रमाणामध्ये तीच परिस्थिती खेडची झालेली आहे. त्यामुळे ठीक आहे, आता शेवटी सगळ्या गोष्टी आपल्या हातात नाही, काही गोष्टी ज्या असतात त्या सगळ्या व्यवस्थेच्या आणि तांत्रिक व्यवस्थेसुद्धा आता आलेल्या आहेत, त्या आपण मान्य करून आलेल्या दुष्काळाचं निवारण करणं आणि ह्या लोकांना दुष्काळातून बाहेर काढलं आणि झालेल्या नुकसानाची भरपाईसाठी आपण शासनाकडे पाठपुरावा करून तो पैसा जनतेच्या अकाउंटला कसा येईल, शेतकऱ्यांना कसा मिळेल याच्यासाठी आपण सगळी मंडळी आपल्या सर्वांच्या जागृतीमुळं माझ्यासारखा आमदार त्या ठिकाणी सतत लढतोय आणि मला खात्री आहे की उद्याच्या काही दिवसांमध्ये ते सुद्धा नुकसान आपल्या संपूर्ण शेतकऱ्यांना मिळा मिळाल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद.